नमो महारोजगार मेळावा तरुणाच्या हाताला काम देण्याचा उपक्रम आहे. राजकारणात काम करणारे सर्वजण कंत्राटी कामगार आहेत. त्यांनी चांगले काम केले नाही तर नक्कीच जनता घरी बसवेल, असे मत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केले. अजितदादा मला हळूच म्हणू शकतात की पीएमसीचे प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टंट खातेच माझ्याकडे द्या, पण ते देणार नाही, ते माझ्याकडेच ठेवेन, अशी मिश्किल टिप्पणीही त्यांनी यावेळी केली. देवेंद्र फडणवीस पुढे म्हणाले की, या इमारती बघून लोक माझ्या मागे लागतील की मला बारामतीलाच पोस्टिंग द्या. अजितदादांनी स्वतः लक्ष घालून चांगल्या इमारती बांधल्या आहेत. आपल्या पोलीस विभागाच्या जेवढ्या इमारती आहेत त्यांचे पीएमसी म्हणून तुम्हालाच नियुक्त करावे, असा मला मोह होत आहे. परंतु दादा मला हळूच म्हणतील पीएमसी कशाला, खातेच मला द्या, परंतु मी ते देणार नाही. खाते माझ्याकडेच ठेवेन, मात्र तुमची मदत चांगल्या इमारती बांधण्यासाठी घेईन, असे म्हणत फडणवीसांनी अजित पवारांना चिमटा काढला आहे.
देवेंद्र फडणवीस पुढे म्हणाले की, बारामतीचे नवीन बस स्टँड एखाद्या एअरपोर्ट सारखे आहे. याशिवाय बारामतीचे पोलीस ठाणे, पोलीस उपमुख्यालय आणि पोलिसांची निवासस्थाने या इमारती अतिशय सुसज्ज आणि देखण्या बांधलेल्या आहेत. या इमारती सरकारी आहेत असे वाटतच नसून त्या कॉर्पोरेट कंपन्या असल्यासारख्या वाटत आहेत, असे त्यांनी म्हटले आहे.